जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज श्री ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त कदमवाडीचे महाराष्ट्र केसरी भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया कोणकोणते नंदी फायनलसाठी पात्र झाले आहेत ते. तर मित्रांनो, सेमी क्रमांक एकमध्ये विठ्ठल नाना बुतकर यांचा दिवाण्या व छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन हे फायनलसाठी पात्र झाले आहेत. सेमी क्रमांक दोनमध्ये मथुर विरुद्ध मानघरचा वादळ या दोन गाड्यांमध्ये काटाकीर लढत झाली आणि या लढतीमध्ये मानघरचं वादळ आणि तांडव या गाडीचा विजय झाला आहे. त्यामुळे वादळ आणि तांडव फायनलसाठी पात्र झाले आहेत. सेमी क्रमांक तीनमध्ये मिलिंद शेठ पाटील यांच्या भुंगाने व घोटच्या छोट्या सर्जाने सुट्टा निकाल घेतला होता, मात्र गाडी तोंडावरती फॉल झाली आहे. त्यामुळे सेमी क्रमांक तीनमध्ये भवानी व सम्राट यांची गाडी फायनलसाठी पात्र झाली आहे. सेमी क्रमांक चारमधून उर्मिलाताई यांचा घरचा साज म्हणजे कंदूरचा राजा व अर्जुन यांची गाडी फायनलसाठी पात्र झाली आहे. सेमी क्रमांक पाचमधून वैभव कदम गिरवी यांच्या रुद्राची व मल्हारची गाडी फायनलसाठी पात्र झाली आहे. सेमी क्रमांक सहामधून वाईचा रायफल एक्याऐंशी एक्याऐंशी व तळेगावच्या लक्षाची गाडी फायनलसाठी पात्र झाली आहे. सेमी क्रमांक सातमधून शिरवडेच्या संग्रामची व सोन्यारूप धोनी यांची गाडी फायनलसाठी पात्र झाली आहे. सेमी क्रमांक आठमध्ये अक्रम हिंद केसरी बकासूर विरुद्ध शाकीरभाई यांच्या चिमण्याच्या गाडीमध्ये काटाकीर लढत झाली आणि याच लढतीमध्ये शाकीरभाई यांच्या चिमण्याची व समाजसेवक संतोष टोडकर यांच्या साईची गाडी फायनलसाठी पात्र झाली आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.